नमस्कार. सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतो. खरोखर यायला दोन कारणामुळे उशीर झाला, जे कारण टाळू शकत नव्हतो रस्त्यामध्ये. परंतु आज आमच्या शिवसेनेच्या वतीने पत्रकार परिषदेला सर्व आमचे जिल्हा प्रमुख गुलाब भाऊ, विष्णू भाऊ, आमच्या महापौरताई, आमचे महानगराचे प्रमुख, आमचे तालुक्याचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी आहेत. आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं, भगिनींचं मी मनापासून पत्रकार परिषदेला स्वागत करतो. मला कल्पना आहे निवडणुकीची धामधूम सुरू होती, उन्हा तानामध्ये आपल्याला सगळ्यांना सगळी आपण गेल्या चाळीस पंचेचाळीस दिवसापासूनचा सगळा रणधुमाळी जी चालू होती ती कुठेतरी आता शांत झालेली आहे. पण दुर्दैवाने या सगळ्या रणधुमाळीमध्ये अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाकडे कुठे दुर्लक्ष होतं का काय, या सगळ्या दुष्काळाच्या, शेतीच्या आणि एकंदरीत खानदेशाच्या प्रश्नाचं जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं त्या ठिकाणी लक्षामध्ये येतंय. नवे नवे तर कधी भरून न निघणारं नुकसान त्या ठिकाणी होतंय. आणि म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून प्रशासन, शासन या व्यवस्थेने गांभीर्याने घेऊन त्याला दिलासा कसा देता येईल, त्याला मार्ग कसा काढता येईल, किमान अजून prevention is better than cure जे म्हणतो आपण, की एखादी घटनाच घडायला नको त्याच्या आधी काळजी कशी घेता येईल, त्या दृष्टीने काही पावलं टाकता येईल का, त्या दृष्टीने या पत्रकार परिषदेतून काही प्रकाश झोत पाच प्रमुख मुद्द्यावर आम्ही टाकणार आहोत. सगळ्यात पहिला मुद्दा जर आपण बघितला, दुष्काळाच्या संदर्भामध्ये आपण जळगाव जिल्हा आज देशात नाही तर जगातल्या सगळ्यात हॉट आपण जे म्हणतोय forty six forty six point five, म्हणजे आज आपण एक ज्या सुवर्णनगरी, दाळ नगरीची ओळख येते, आज एका प्रकारे आपण बघतोय की एक वेगळी ओळख जळगावची त्या ठिकाणी होते आणि आपण होरपळतोय अक्षरशः. या दुष्काळाच्या दाहकतेची परिस्थिती जर आपण लक्षात घेतली, नंबर एक की शेतकऱ्याच्या अनुषंगाने खरं तर ही निवडणूक मदत, पुनर्वसन किंवा ज्या पद्धतीने आपत्ती व्यवस्थापन आणि शासन म्हणून हे गांभीर्य अल्निनोच्या पासून तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने हवामानाचे अंदाज स्पष्ट होते, किंबहुना शासनाचे जी आर पण निघाले होते किती तालुके आणि किती महसूल मंडळ दुष्काळामध्ये आहे, दुष्काळ सदृश्य, दुष्काळग्रस्त, गंभीर दुष्काळ, या सगळ्या ट्रिगर्सनुसार शासनाकडे सगळा डेटा असताना दुर्दैवाने पाच टप्प्यामध्ये निवडणूक घेऊन महाराष्ट्रातला शेतकरी आणि दुष्काळातला मराठवाडा, विदर्भ, खानदेश होरपळण्याचं पाप या प्रशासनाच्या आणि या सरकारच्या माध्यमातून झाले, ही बाब आपण लक्षामध्ये घेतली पाहिजे. कारण की एकाच टप्प्यात जर निवडणूक निवडणूक घेतली असती मागच्या वर्षीप्रमाणे, पंचवार्षिकप्रमाणे, तर प्रशासनाला वेळ मिळाला असता, सगळं महसूल प्रशासन निवडणुकीत लागलं.
कृषी आणि संलग्न विभाग जे आहेत त्याचे नियोजनाला कोणाला वेळ नाही दुष्काळाच्या किंवा या परिस्थितीला. आणि एवढं झाल्यावर पण शांत राहिले नाही, अजून यांचा इतर राज्यात प्रचार सुरूच आहे. इथे आचारसंहिता शिथिल करून तात्काळ दुष्काळाच्या मदत पुनर्वसनाच्या आपत्ती व्यवस्थापनाच्या अनुषंगाने पावलं टाकायची सोडून दिली. आणि आज आता कुठेतरी लागली, आता बारा वाजता व्हीसी घेत आहेत सीएम साहेब. आज जर व्हीसी घेऊ शकत होते तर मग दहा दिवस काय झोपा काढत होते का तुम्ही? बोललो तर राग येईल त्यांना. आज त्या ठिकाणी मंत्रिमंडळ बैठका घेत आहे, आता दुपारी दोनला परत बैठक लावली. म्हणजे मग इतके दिवस काय करत होते शेतकरीचे? तुम्ही काय मरण्याची वाट पाहत होते का? आणि म्हणून आपल्या पुढे काही गंभीर मुद्दे मी या ठिकाणी मांडू इच्छितो. नंबर एक, की उष्माघाताने काल जळगाव शहरामध्ये साठ पेक्षा जास्त बॉडी, बाकीचा तर रिपोर्ट नाही ते अजून, अक्षरशः त्यांच्या अंत्यसंस्काराच्या साठीची व्यवस्था शासन प्रशासन म्हणून करू शकत नाहीये. आणि दुर्दैवाने आपण जर बघितलं, मी फक्त काल चाळीसगावातल्या चार गावामध्ये द्वारदर्शनाला गेलो, बावीस तेवीस ठिकाणी भेटला असता आठ उष्माघाताने बळी गेलेले आहेत. आणि हेच आमचे सगळे पदाधिकारी आम्ही जे बघतोय सगळेजण, तर लिटरली एका एका तालुक्यातून शेकडो लोक उष्माघाताने जात आहेत, ज्याचे रिपोर्ट सरकारकडे नाहीयेत, जे खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहेत, कोणी दगावत आहेत, काही तर रुग्णांना त्या ठिकाणी रस्त्यावर कोणी पडतंय, कोणी शेतात जातंय, ही परिस्थिती आपण जळगाव शहराची अनुभवत आहात. त्यामुळे उष्माघाताने बळी जाण्याच्यासाठी प्रिव्हेन्शन म्हणून काही जागृती झाली पाहिजे होती, वेळीच काळजी घेतली गेली पाहिजे होती, काही नाही. कलेक्टरने मेसेज टाकला, सरकार म्हणून कुठलीही पावलं टाकल्या गेली नाही की जे गांभीर्य त्या ठिकाणी होतं, जे हवामान खात्याचा अंदाज होता, दुर्दैवाने निष्पाप बळी घेण्याचं काम या सरकारने उष्माघाताच्या आणि या दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये होते. या परिस्थितीचं आपण जर गांभीर्य घेतलं, दुष्काळ सदृश्य आणि दुष्काळग्रस्त आता शेती आणि ग्रामीण भागाची व्यवस्था आपल्या पुढे मांडतोय, आपल्या माध्यमातून मांडतोय. लिटरली पावसाचा खंड एकवीस दिवस झाला असेल तर ते दुष्काळग्रस्त म्हणून त्या ठिकाणी पावसाचा खंड, मग हवेतली पाण्याची आर्द्रता, असे वेगवेगळे चार पाच ट्रिगर्स जे आपण म्हणतो बाबी दुष्काळाच्या अनुषंगाने त्यांनी केल्या होत्या. मात्र माझ्या जळगाव जिल्ह्यातल्या जवळजवळ नव्वद टक्के जिल्हा हा दुष्काळग्रस्त न घेता दुष्काळ सदृश्य घेतला आणि आजपर्यंत एक रुपयाची आर्थिक मदत त्या ठिकाणी एखादी मंडळ एखादी तालुका सोडता बाकी उरलेल्या चौदा तालुक्यांना मिळालेली नाही. म्हणजे अक्षरशः आता जून सुरू होईल, दुसऱ्या आठवड्यात पावसाचं त्या ठिकाणी निसर्ग तारेल, पण सरकार मायबाप म्हणून आतापर्यंत शेतकऱ्याच्या कुठल्याही कामी आलेलं नाही. आणि म्हणून दुर्दैवाने या दुष्काळग्रस्त आणि दुष्काळ सदृश लिटरली लोकांची फसवणूक केली. दुष्काळ सदृशचा जी आर काढला, दुष्काळ सदृश तालुके म्हणून डिक्लेअर केले, पण दुष्काळ सदृश म्हणून दुष्काळग्रस्तच्या एकही फायदा म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, ग्रस्त आणि सदृश, दुष्काळग्रस्त तालुक्यांना दीड दीडशे कोटी हेक्टरी मग त्या ठिकाणी जिरायत, बागायत, फळबाग त्या ठिकाणी आली. पण दुर्दैवाने माझ्या जळगाव जिल्ह्यातला नव्वद टक्के जिल्हा हा कुठलीही मदत त्याला मिळालेली नाहीये. म्हणजे अगदी मदत पुनर्वसन तालुक्यात मंत्र्यांचा पण नाही, पालकमंत्र्यांचा पण नाही, आणि जलसंपदा मंत्री आपले गिरीश महाजन साहेबांचा, माजी मंत्री जे आपले आहेत आताचे मंत्री त्यांचा पण नाही, तिघ मंत्र्यांचे पण तालुके नाही त्याच्यात. मला सांगा, शासन दरबारी आपण एकवीस दिवस खंड, काही ठिकाणी वीस दिवस पाऊस पडला नाही, काही ठिकाणी एकोणीस दिवस पडला नाही, आपण आपलं वजन वापरून या सगळ्या परिस्थितीमध्ये या दुष्काळग्रस्तांना का बरं आपण त्या ठिकाणी सदृश्य आणि ग्रस्तमध्ये फरक करून त्यांच्यावर अन्याय केला आहे? एवढ्यावर यांनी शेतकऱ्याची चेष्टा थांबवली नाहीये. दुष्काळ सदृश्य तालुक्यांसाठी शासनाचे निकष होते की त्यामध्ये क्लिअर सांगितलं होतं त्यांनी की सगळ्यात पहिले या सगळ्या शेतकऱ्यांसाठी मनरेगाच्या माध्यमातून अटी शिथिल करून आपण आराखडा तयार करा आणि यांना दिलासा द्या. आणि दुर्दैवाने रेग्युलर मनरेगाच्या आराखड्याच्या पलीकडे जाऊन शासनाने त्या ठिकाणी जी आर काढला. तुम्हाला सांगतो, अत्यंत गंभीर बाब आहे. त्या जी आर मध्ये जो जी आर त्या ठिकाणी काढला त्याच्यातून एका बाजूला पाच पाच लाख शेततळे द्या, पाच पाच लाख सिंचन विहिरी द्या, दहा लाख हेक्टर फळबाग करा, असे पंचवार्षिक बजेट तयार करण्याचा आदेश दिला. पण दुर्दैवाने जळगाव जिल्हा असा आहे की त्यांनी ते पंचवार्षिक बजेट तयार केलं नाही, यांना वेळच नाहीये. म्हणजे जी आर ला काही एक अर्थ राहिला नाही, ते कागदावरचे त्या ठिकाणी कागदी घोडे झालेले आहेत. आणि तुम्हाला सांगतो परिणाम स्वरूप आज जर त्या ठिकाणी बघितलं आपण, लिटरली शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने आपल्याला शेततळे, विहिरी आणि फळबाग हे देण्याची संधी होती, अक्षरशः एका तालुक्यामध्ये आम्ही शंभर कोटीपर्यंत आराखडा करून ऐंशी ऐंशी कोटी रुपये आम्ही दिले चाळीसगाव तालुक्याला, त्यावेळेस मी आमदार होतो. जळगाव जिल्ह्यामध्ये आता खरं तर मागेल त्याला विहीर, मागेल त्याला शेततळे मल्चिंग पेपरसह आणि मागेल त्याला फळबाग, त्याचं नियोजन तयार करून पाऊस पडल्यावर तो त्या ठिकाणी तयार राहील अशा पद्धतीने आराखडा लेबर बजेटसह तयार करायला पाहिजे होता. पण दुर्दैवाने यांची बैठक पण घेतलेली नाहीये आणि त्या जी आरला हरताळ फासण्याचं काम त्या ठिकाणी झालंय. दुर्दैवाने साधारणतः एक हजार कोटी रुपयाचं शाश्वत शेतकऱ्याला मदत देणारा आराखडा तयार व्हायला पाहिजे होता, पण तो आराखडा तयार झालेला नाही.
याचं लेखी करस्पॉन्डन्स केलंय मी मंत्र्यांना पण, सरकारला पण आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण, की या जी आरच्या अनुषंगाने बैठक घ्या, आराखडे तयार करा. कारण की एका बाजूला आमचा शेतकरी कर्ज काढतो, व्याजाने पैसे आणतो, त्याला विहीर नाही म्हणून, आणि इकडे लाखो विहिरी देण्याचं कागदावर जी आर प्रोव्हिजन आहे. म्हणजे आज पूर्वी तीन होते, आता वाढले साडेतीन चार लाख रुपये झाले एका विहिरीला. म्हणजे एका एका तालुक्याला एक एक हजार विहिरी दिल्या असत्या तर तीस तीस चाळीस कोटीच्या विहिरी गेल्या असत्या, पंधरा तालुक्याला साडेचारशे कोटी रुपयाच्या विहिरी मिळाल्या असत्या. शेततळे शेतकरी अक्षरशः नंबर लावतो, त्या कृषी विभागाच्या चक्रा मारतो, त्याला शेततळे मिळाले असते, हक्काचे प्रोव्हिजन होती. मात्र महाराष्ट्र इतर राज्यांपेक्षा मागे पडतोय. एक लाख दहा हजार कोटीचं मनरेगाचं बजेट आहे, मागेल त्याला या सगळ्या वस्तू देऊ शकलो असतो, या गोष्टी देऊ शकलो असतो. पण दुर्दैवाने माझा जळगाव जिल्हा, खानदेश, मराठवाडा, विदर्भ यामध्ये आपण बघितलं तो होरपळतोय. आणि या बजेट असताना, पैसे असताना, तरतूद असताना, जी आर असताना केवळ या मंत्र्यांचं दुर्लक्ष आणि प्रशासनाने याला केराची टोपली दाखवल्याने आज जळगावच्या जिल्ह्यात शेतकरी आज या सगळ्या योजनेपासून वंचित राहतोय. नंबर दोन, की दुष्काळग्रस्त आणि दुष्काळ सदृश बाबतीमध्ये त्या ठिकाणी तरतूद होती की आपण पुनर्गठन करा कर्जाचं, वसुली थांबवा. पण दुर्दैवाने वसुली थांबली नाहीये. मग राष्ट्रीयकृत बँक असू द्या किंवा जिल्हा बँक असू द्या किंवा कोऑपरेटिव्ह बँक असू द्या, शेतकऱ्याकडनं शक्य तेवढं वसुली करायचं काम सुरूच आहे. आणि मग दुष्काळ सदृश टाकून तुम्ही कोणत्या बैठकी घेतल्या, जसं स्टेट लेवल बँकिंग कमिटी मुख्यमंत्र्यांनी घ्यावी लागते मुख्य सचिवाच्या अध्यक्षतेखाली, डिस्ट्रिक्ट लेवल बँकिंग कमिटीने काय किती थांबवलं, कोणती वसुली थांबवली, चालू आहे सर सगळं. ऍक्च्युली क्लिअर कट सांगितलंय, दुष्काळ सदृश तालुक्यामध्ये वसुली करता कामा नये, त्याचा जी आर आहे, पण काय नाही, तो पण कागदावर येतो, त्याची अंमलबजावणी नाहीये. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये एकोणतीस डिसेंबर तेवीसचा तो जी आर आहे क्लिअर की जर दुष्काळाच्या सदृश तालुक्यामध्ये घोषित केलेले त्याच्यामध्ये पीक कर्जाचं पुनर्गठन करावं, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देणे. म्हणजे दुष्काळग्रस्त तर केलंच नाही, सदृश्यमध्ये टाकून फसवणूक केली आणि सदृश्याचे किमान जे फायदे होते आम्हाला ते पण त्या ठिकाणी मिळताना दिसत नाही. या जी आर नुसार कुठल्याही कर्जाला स्थगिती नाही आणि शेतकऱ्यांकडनं अर्ज मागून पुनर्गठन करायला पाहिजे होतं, कुठलाही अवेअरनेस नाही. आणि अजून वरून सांगायचं अर्ज झाले नाही आमच्या पुनर्गठनचे, निर्लज्जपणे सांगायचे. त्यामुळे शेतकऱ्याच्या कर्ज त्या ठिकाणी घेण्यामध्ये अडचणी येत आहेत. नंबर एक. नंबर दोन, आपण जर आता बघितलं की मग त्यामध्ये अशी पण तरतूद होती की या सगळ्या शेतकऱ्यांना दुष्काळाच्या अनुषंगाने त्यांच्या मुलांच्या फी मध्ये माफी द्या, वीज बिलामध्ये तेहतीस टक्के माफ द्या, हे शासनाचं धोरण आहे, त्याचा जी आर आहे ऑलरेडी. मदत पुनर्वसन खात्याने तो काढलेला जी आर आहे, पण अंमलबजावणी झालेली नाही. याची खंत आहे. आमच्या जिल्ह्याचे मदत पुनर्वसन मंत्री असताना शेतकऱ्यांना मदत पण नाही, त्याचं पुनर्वसन पण नाही. म्हणजे इथे मदत नाही, पुनर्वसन नाही, शाश्वत कुठले पावलं नाही आणि कागदावर हे सगळे जी आर त्या ठिकाणी आहे. आणि परिणाम स्वरूप आज आपण जर बघितलं तर त्याला शैक्षणिक फी मध्ये माफी नाही, त्याच्या वीज बिलात तेहतीस टक्के माफी नाही, त्याला कर्जाच्या पुनर्गठनासाठी कुठल्या बैठका नाही, त्याला कर्ज पुनर्गठन तर सोडा, अनिष्ट तफावत मधल्या दोनशे एक्क्याण्णव मधल्या पंचवीस हजार शेतकरी आज जर म्हटले तर त्यांना कर्ज मिळत नाही, ते बिचारे वनवन फिरतायत. पंधरा एप्रिलला हातात पैसे यायला पाहिजे होते, आज पंधरा मे चालला गेला, मे एंड आला तरी भांडवल नाही. आणि वापर बाजारात जर गेलं तर ऑन बियाणं घ्यावं लागतंय. म्हणजे खरीप आढावा बैठक जी म्हणतो आपण, यांना तर ते भानन नव्हतं, निवडणुकीमुळे घेता येत नव्हतं, प्रशासनानेच घेतली खरीप आढावा बैठक. आणि मग आता मात्र निवडणुकीनंतर तात्काळ बियाण्याचं काय काय नाही, कुठलाही त्या ठिकाणी नाहीये. शेतकरी मागतोय अशी, त्याला द्या ना बियाणं, हे सांगतात हे नाही घ्या तुम्ही, सगळ्या कंपनीचं सारखंच बियाणं आहे, कंपनीचे प्रतिनिधी झाले का आता हे? शेतकऱ्याला जे आवडेल ते बियाणं घेईल ना तो. हे सांगताय तुम्ही एक काम करा, एकच बियाणं मागू नका. अरे तुम्ही जाता, तुम्हाला आवडीचे कपडे घेतात, तुम्हाला आवडीचे पदार्थ खातात, तुमच्या आवडीच्या हॉटेलमध्ये जातात, तुम्हाला चॉईस आहे. शेतकऱ्याला चॉईस नाही का? म्हणजे शेतकऱ्याला काय बंद आणता तुम्ही? मग तुम्हाला आधी सांगायला हवं होतं त्याला की अशा पद्धतीने होईल. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये आज अक्षरशः शेतकऱ्याच्या भावना जर आपण समजून घेतल्या ग्रामीण भागातल्या, एका बाजूला कर्ज भेटत नाहीये, दुसऱ्या बाजूला व्याजाने पैसे आणले तर बियाणं ऑन देऊन घ्यावं लागतंय, तिसऱ्या बाजूला त्याला दुष्काळ सदृशाच्या नावाने फसवलं गेलं, त्याला असं वाटलं कुठेतरी मायबाप सरकार होईल, त्यात सदृशाच्या दृष्टिकोनातून कुठल्याही जी आरच्या अंमलबजावणी झालेली दिसत नाहीये. आणि या सगळ्या परिस्थिती पुढे नंबर दोन की कापूस घरामध्ये आहे आज. तुम्हाला पण कल्पना आहे, आपण पण शेतकऱ्याची मुलं आहोत, आपण ग्रामीण भागाचा आपला संपर्क अप्रत्यक्ष प्रत्यक्ष आहे. दोन वर्ष झाले कापूस भाव नसल्याने घरामध्ये कापूस पडला आहे. माझा यांना सवाल वजा यांना माझी सूचना आहे आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून की यांनी कापूस भावांतर योजना पाचोऱ्याला येऊन आणि जळगावला येऊन भुसावळला येऊन त्यांनी डिक्लेअर केली, बरोबर आहे? मग कधी देणार आहे तुम्ही? शेतकरी मेल्यावर? त्याच्या घरातला कापूस ठेवला, त्याला किडे पडले बिचाराला, त्या किड्यांमुळे रोगराई पसरली, घराघरामध्ये खाज सारखे आजार सुरू झाले. आणि तो मग उद्या अजून काय करतील, अटी शर्ती लावतील, केवायसी लावतील, अभ्यास करू. आज माझी त्यांना सूचना वजा शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी म्हणून आम्ही पुढच्या काळामध्ये अजून आंदोलन उभारू की सरसकट तुम्ही शेतकऱ्यांना मदत द्या.
आता तुम्ही म्हणाल फेडरेशनला कशाला, फेडरेशनला त्यांनी कापूस विकला नाही, सीसीआय कापूस विकला नाही, मग तुम्ही रिसिप्ट कोणत्या घ्याल? तुम्ही खाजगी व्यापाऱ्यांना विकला असेल, कमी वाहन विकलाय म्हणजे अटी शर्तीमध्ये अजून त्याला आता लंब लावू नका, आता जास्त अभ्यास करू नका. तुमच्या अभ्यासाचे पाहिले महाराष्ट्राने काय अभ्यास करता, काय बोंब पाडता तुम्ही, जास्त अटी शर्ती आता देऊ नका. सरसकट जसं उद्धव ठाकरे साहेबांनी, उद्धवजींनी अंगठ्यावर कर्जमाफी दिली, अंगठा ठेवला, बायोमॅट्रिक्स व्हेरिफिकेशन झालं आणि दुसऱ्या बाजूला काही पैसे दिले, तशी त्याची मानसिक त्याला छळू नका आता शेतकऱ्याला.
पीक पेरानुसार.
पीक पेरानुसार सरसकट सातबाऱ्यावर जो पीक पेरा आहे तशा पद्धतीने त्या ठिकाणी मदत दिली गेली पाहिजे, म्हणजे तो त्या ठिकाणी वाचेल. कारण की दुसऱ्या बाजूला तुम्हाला सांगेल, मी जे बोलतोय, मी आज पत्रकार परिषदेत आम्ही शिवसेनेच्या आम्ही गेल्या चार दिवसापासून पूर्ण अभ्यास पूर्ण ठरवलं की आपल्याला फक्त आरोप आणि आक्षेप नाही घ्यायचे, तर पर्याय पण द्यायचे. माझा यांना प्रश्न आहे की एका बाजूला मदत पुनर्वसन खात्याला तोक्ते वादळ आलं होतं, पंधरा हजार कोटी रुपयाचा आराखडा केंद्र सरकारला सादर केल्यानंतर पाच हजार कोटी रुपये दिलेले आहेत. पाच हजार कोटी रुपये म्हणजे पन्नास कोटी खर्च केले नाही यांनी चोवीस महिन्यात. म्हणजे एका बाजूला तुमच्या खात्यात पाच पाच हजार कोटी रुपये पडून आहे मदत पुनर्वसनचे, एनडीआरएफ राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी, नॅशनल डिझास्टर रिलीफ फंड च्या माध्यमातून पाच हजार कोटी रुपये मिळाले पहिल्या टप्प्यातले, पंधरा हजार कोटी अप्रूव्ह केलेले आहेत, त्यात पन्नास कोटी खर्च करायला नाही. म्हणजे गुजरातच्या बॉर्डरवर वादळ आलं म्हणजे समुद्राच्या किनारचा माणूस आहे आणि माझा खानदेश मराठवाड्यातला कोण महाशेतकरी, याला कोण मदत करणार आहे? ही आपत्ती नाही का आता? शेहेचाळीस अठ्ठेचाळीस डिग्रीला शेतकरी तो, तो बळीराजा भाषण करतो, फक्त बळीराजा आणि आमचा पोटाची खळगी भरणारा शेतकरी भाषण करतात पण तशी कृती करत नाहीये. मदत पुनर्वसन खात्याला एनडीआरएफ कडनं जर तुम्ही तोक्ते वादळाला पंधरा हजार कोटीचा आराखडा देऊ शकतात तर माझ्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला का बरं दिलासा नाही, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला दिलासा नाही? आता काल कुठेतरी तुम्हाला सांगतो, आज जर विचारा ना कृषी मंत्री कोण आहे, सांगता येत नाही, कोणालाच माहित नाही राज्यातला कृषी मंत्री. राज्यातला जाऊ द्या, केंद्रातला कृषी मंत्री तर खात्रीने सांगतो तुम्हाला, केंद्रातला कृषी मंत्री कोण माहित नाही. केंद्रातल्या कृषी मंत्र्याचा प्रभार हा प्रभारी व्यक्तीकडे आहे, प्रभारी मंत्रीकडे आहे. फुल टाइम पूर्ण वेळ कृषी मंत्री नाहीये आणि कृषी प्रधान देश म्हटलं जातोय. दुर्दैव आहे. मला आठवतं मी लहान होतो, माझ्या पंचायत समिती सभापती वाघेचे सुधीर दादा सोनवणे अजून पण डोक्यात आहे. काम होतं, करतो तो होतं. हा आपल्याला आठवतं कोण कोणत्या काळात कोण कृषी मंत्री होतो, कोण काय त्या पदावर न्याय दिला होता. आज अशी परिस्थिती, राज्यातला कृषी मंत्री कोण तर सांगता येत नाही, केंद्रातला कृषी मंत्री कोण. मी या अर्थाने म्हणतोय की त्याचा त्या पदाला न्याय देत नाहीये, शेतकऱ्यांशी समरूपच एकरूपच होत नाहीये, ग्रामीण भागाच्या प्रश्नाशी एकरूपच होत नाहीये. आणि दुर्दैवाने आपण जर बघितलं तर कापूस भावांतर योजना म्हणजे काय, हमी भाव, बाजार भाव आणि त्याला मिळत असलेला भाव, याच्यातला फरक जो आहे, भावांतर, भावातला अंतर तो भरून काढण्यासाठीच त्यांनी चार हजार कोटीची घोषणा केलेली आहे पाचोऱ्याच्या सभेमध्ये आणि भुसावळच्या सभेमध्ये. या चार हजार कोटी रुपये शेतकऱ्याला त्यांनी आता काल कृषी मंत्री एका ठिकाणी बोलले मुंडे की आम्ही पाच हजार रुपये देऊ म्हटले हेक्टरी, म्हणजे सोयाबीनचं बोलले ते पण कापसाचं बोलले नाही. म्हणजे पाच हजार रुपये हेक्टरी सोयाबीनचं म्हटले, पंचवीस क्विंटल जर पकडलं तर दीडशे रुपये ते येतं क्विंटल मागे दीडशे रुपये, म्हणजे एकशे चाळीस रुपये मजुरी आमच्या मनरेगाच्या काम करायची. हा, म्हणजे शेतकऱ्याला तुम्ही मनरेगाच्या मजुराची मजुरी द्याल तुम्ही आता. म्हणजे आज या सगळ्या परिस्थितीत या कापसाच्या आणि सोयाबीनच्या भावाच्या संदर्भामध्ये तात्काळ सरसकट कुठल्याही पद्धतीने केवायसी करायला जा रे बाबा आणि मग तुम्ही अटी शर्ती लावू आणि मग पावते आणणारे असं काही करू नका. आता तुमचा अभ्यास खूप झाला, तिची बोंब पडेल तुमची आता, आता तरी सुधरा तुम्ही आता आणि तो न्याय त्या ठिकाणी द्या. तिसरं की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण केळीच्या अनुषंगाने आज बघितलं, काल वादळ आलं, चोवीस तासाच्या आत कंपनीला इंटिमेशन द्यावी लागते आणि मग त्यांनी पंचनामा केला तर त्याला तो चाळीस किलोमीटर ताशी वेगाने त्याच्यामध्ये ट्रिगर आहे, जर तो रेकॉर्ड झाला असेल तर मदत मिळेल, पण त्याला मदत तिहेरी मिळाली पाहिजे. एक निसर्गाने गाडलं म्हणून विमा असेल तर कवच मिळेल, नसेल विमा तर सरकार काय देईल? सरकारची भूमिका आहे का नाही काही? तात्काळ त्या ठिकाणी आपण घोषणा केली पाहिजे, त्याला दिलासा दिला पाहिजे. कुठेच नाही, कापूस उत्पादकाला पण नाही आणि केळी उत्पादकाला पण नाही. अहो तुम्ही विम्याच्या आमच्या हक्काचे पैसे द्यायला बोंब पडत नाही तुमचे, तीन तीन वर्ष झाले आता राज्याच्या मंत्र्यांकडे प्रस्ताव पाठवले सचिवांकडे, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव पाठवलाय, तिथे बोंब पाडा तुम्ही, तिथे तुम्ही न्याय द्या. तिथे आमच्या सात हजार सातशे शेतकऱ्यांची लागवड असताना यांनी सांगितलं तो प्रस्ताव प्रलंबित आहे, तिथे बोंब पडत नाही आणि ते बांधावर जाऊन तुम्ही काय शेतकऱ्यांचे दुःख हे करणार आहे? हे खोटे आसरू पुसतायत तुम्ही, तिथे बोंब पाडा मंत्रालयामध्ये, आमचे प्रस्ताव प्रलंबित, तिथे त्या कंपनीला त्या सचिवाला घेऊन बसा आणि तिथे न्याय दिला तर इथे शेतात न्याय मिळेल. त्यामुळे केळीच्या शेतकऱ्याच्या संदर्भात तुम्हाला सांगतो, महामंडळाची घोषणा केली, अरे आता जागा व्हा, ते महामंडळ एका बाजूला ते नुसतं महामंडळाची घोषणा केली, हरिभाऊंचं नाव देऊन सांगितलं स्वर्गीय, ते नाव तर दूर राहिलं, महामंडळ पण दूर राहिलं, अजून आस्थापना नाही, त्याला कार्यालय नाही, त्याला कधी करणार तुम्ही? म्हणजे की काय काय त्याला काही खूप मोठं काम आहे का, काही त्याला मोठं आर एन डी करायचंय का, त्याला वा कोरोनाची लस शोधायची, काही काही क्षेपणास्त्र शोधायचंय? हा, महामंडळाची स्थापना करून नाव देऊन त्याला ऑफिस द्या, त्याला सायंटिस्ट द्या, त्याला नवीन नवीन व्हरायटी रिव्हर्स इंजिनिअरिंग करा, देशात जगात काय चालू आहे आणा आणि शेतकऱ्याला कॉन्फिडन्स देऊन त्याच्यामध्ये चालू करा, पण ते काम होत नाही. मनरेगाचा जे काही त्या ठिकाणी केळीच्या साठीचा मनरेगात समावेश केला, आपण संघर्ष केला, आपण पाठपुरावा केला, पण दुर्दैवाने मनरेगाचे नॉर्म्स पण क्लिअर होत नाही. म्हणजे त्याला केळीसाठीचे नॉर्म्स क्लिअर करा, प्रस्ताव घ्या, कार्यशाळा घ्या. सहा पत्र दिले मी जिल्हाधिकाऱ्याला, सहा पत्र या मंत्र्यांना पत्र दिले तीन तीन वेळेस मी की तुम्ही कार्यशाळा घ्या. नाही नाही थांबा, आमच्या उपस्थिती, यांच्या उपस्थिती यांना खूप हाऊस राहते, कळत तर काय नाही, अभ्यास करायला वेळ नाही यांना, कुशल काय अकुशल काय, मनरेगाचे नॉर्म्स काय ते माहित नाही यांना.
आणि दुर्दैवाने या सगळ्या बाबतीमध्ये केळीतलाही शेतकरी आमचा होरपळला जातोय. तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने राष्ट्रीय आपत्ती निवारण किंवा राज्य आपत्ती निवारण निधीमधून तोक्ते वादळासारख्या ठिकाणी पंधरा हजार कोटी देऊ शकतात, तर आमच्या फळबागा, माझ्याजवळ फोटो आहे आता मोसंबीचा, काल पाचोरा तालुक्यातल्या पिंपळगाव हरेश्वरचा शेतकरी अक्षरशः ढसा ढसा रडत होता. खानदेश होरपळतोय आणि देशाच्या गोष्टी करतात, त्यांना लाजा वाटत नाही. म्हणजे अक्षरशः तुम्हाला सांगतो, दुसरा पहिला नंबर एक M S R D C भाऊ छत्तीस हजार कोटी रुपयाची लूट. दोन, ज्या S D N D R F राष्ट्रीय आपत्ती निवारण पंधरा हजार कोटीतले पाच हजार कोटी रुपये यांना दिले, त्यातले पन्नास कोटी खर्च केले नाही हो. चोवीस चोवीस महिने, छत्तीस छत्तीस महिने तुमच्या खात्यामध्ये पैसे पडून राहतात चार हजार नऊशे पन्नास कोटी रुपये, आणि इकडे शेतकऱ्यांना द्यायला तुमची धाड इथे हिंमत नाही होत तुमची इथे. आणि नंबर तिसरा मुद्दा तुम्हाला सांगतो की Asian development bank A D B, कोरोनाचं संकट आलं, आमच्या खासदार निधीपासून लोकातल्या जगातल्या अनेक दात्यांनी, महारा देशातल्या दात्यांनी मदत केली. कोरोना रिलीफ फंड द्या, हे द्या, ते द्या, अक्षरशः सगळ्यांनी पूर्ण भारत पूर्ण ओतप्रोत ज्याला शक्य ती मदत करत होता. यांनी डिझास्टर प्लॅन केला की प्रत्येक जिल्ह्याला आपण पाचशे बेडचं हॉस्पिटल करू. पहिल्या टप्प्यात दहा आणि दुसऱ्या टप्प्यात नऊ. पण अंबरनाथ ते हिंगोली, तर त्या जळगावपासून तर अलिबागपर्यंत, नंदुरबारपासून तर नांदेडपर्यंत पाच पाचशे कोटी रुपये एशियन डेव्हलपमेंट बँकने दिले. हम्म सन्माननीय मंत्री महोदय होते आपले, वैद्यकीय शिक्षण मंत्री. एकोणावीसशे गुणिले पाचशे जर केलं तर साडेचार हजार कोटी रुपये होतात साधारणतः. किती होतील ते? दहा हजार, पहिले पहिले दहा म्हटलं तर तेच त्या ठिकाणी पाचशे प्रमाणे तुमचे पाच हजार होतात, आणि पुढचे नऊ टप्प्यातले साडेचार कोटी. म्हणजे असे एशियन डेव्हलपमेंट फंडिंग देते की हॉस्पिटल करा. यांनी निविदा सुद्धा पूर्ण केल्या नाही या पुढच्या टप्प्यातल्या ज्या होत्या. आणि का बरं तर पीएसयू ला द्या, यांच्या सोयीच्या पीएसयू ला द्या, यांच्या सोयीच्या याला दिले पाहिजे जेणेकरून कॉम्पिटिशन होणार नाही. म्हणजे जर तुम्ही सिरियस होता, चोवीस चोवीस महिन्यात हॉस्पिटल पूर्ण केले पाहिजे होते, तुम्ही शासनात पैसा दिला पाहिजे होता. एडीबी मधून तुम्ही हॉस्पिटलला पैसे, तुम्हाला केंद्राची योजना आली म्हणून आयती मिळाली, ते त्यांचं कर्तृत्व नाही का प्रस्ताव पाठवला, इनोव्हेशन केलं, एखादी पाठपुरावा केला. दुसऱ्या बाजूला एम एस आर डी ला पैसे चालू, तिसऱ्या बाजूला आपत्ती निवारण, तोक्ते वादळ म्हणजे गुजरात पासून तर सिंधुदुर्ग पालघरला पैसे येत आहेत, मग कापसाला पैसे नाही, सोयाबीनला पैसे नाही, दुष्काळाला पैसे नाही, समृद्धीला तोडायला पैसे नाही, मग नक्की करतात काय तुम्ही? म्हणजे हे सगळ्या यात अजून फक्त उदाहरण आहे, मी फक्त आता डेमो दिला आहे. जेव्हा अजून काही बाबी सांगेल ना, मी जे बोललो होतो की खानदेश यांना माफ करणार नाही, प्रचंड त्या ठिकाणी खानदेशाला मागे टाकण्याचं पाप केलं जातंय, ही बाब आजच्या पत्रापासून देतो. आणि पुढच्या काळामध्ये मात्र चार तारखेच्या निकालानंतर आचारसंहिता शिथिल झाल्यानंतर आम्ही महाविकास आघाडी मिळून समन्वय करू, सगळ्यांना सोबत घेऊ आणि पुढच्या टप्प्याटप्प्याने विषयानुसार त्याला आपण गांभीर्याने त्या ठिकाणी घेऊ. आणि म्हणून मी जे बोललोय, मी आरोप नाही करत, मी जी आर घेऊन आलोय. हा बघा जी आर, करा आराखडा तुम्ही. याच्यात म्हटलंय की विहिरी द्या, याच्यात म्हटलंय की तुम्ही द्या त्यांना शेततळे, द्या त्यांना फळबाग लागवड. मी जी आर घेऊन आलोय की तुम्ही जर एका बाजूला एम एस आर डी सीचे एकोणसाठ हजार कोटीचे टेंडर काढायला पैसे येत आहेत तुम्हाला, किंवा चाळीस चाळीस टक्के आवं तुम्ही जात आहेत, हा ते द्या ना टेंडर, करा चौकशी, याची चौकशी. ग्रामीण आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे. आज सकाळपासून बावीस फोन, जळगाव शहरात तीन तास लोडशेडिंग, जळगाव शहरामध्ये लोडशेडिंग सुरू आहे. पाच दिवस झाले ग्रामीण भागात लाईट नाही, गिरणीचं आवर्तन आलं, प्यायला गुरांना पाणी नाही, चाऱ्यासाठीचं आहे ते नाही. तुम्हाला सांगतो जी आर काय माहिती का, की ज्या ठिकाणी दुष्काळ सदृश महसूल मंडळ दिले आहेत त्यांना निविष्ठापूर्व आणि जे लघु सिंचन प्रकल्प आहे, जसं आता हातनूर आहे, मन्याड आहे, गिरणा आहे, बरोबर आहे का, इथल्या बॅकवॉटरमध्ये जी जमीन आहे तिथं चारा पिकवा आणि त्या त्या शेतकऱ्याला देता येईल. किती दिला यांनी, किती कृषी, किती, किती असे लघु सिंचन प्रकल्प आहेत की त्यांना यांनी चाराचं बियाणं पुरवलं नाही केलं. तुम्हाला सांगतो अजून दुष्काळ सदृश तुम्हाला सांगतो की cattle relief and fodder camp, पशुधनासाठी गोशाळा, तेव्हा याला तरतूद केली तेवीस ऑगस्ट तेवीसचा जी आर आहे, पैशाची बजेट केली. किती ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी गोशाळा आणि त्या ठिकाणी सुरू आहे की गुरं आणा आणि ते चारा दिला जाईल. कुठं चालू आहे?
एक बी ठिकाणी नाही.
कुठेच नाही. म्हणजे कागदावर जी आर सगळे. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये, दुष्काळी परिस्थितीमध्ये जलाशयाखाली तलावाखालील जमिनीचा विनियोग चारा पिकेबाबत करण्याबाबत कधी एकवीस सप्टेंबर दोन हजार तेवीसचा काहीच नाही. एक दाखवा तुम्ही जळगाव जिल्ह्यात मला की ज्या तलावाच्या खालच्या जमिनीमध्ये यांनी चारा पिकं घेतली. म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये पशुधन, आमचं गोधन, जे बुक जनावर म्हणतो आपण, ते पण होरपळतंय. जो आमचा शेतकरी आहे तो पण होरपळतोय. कापूस, केळी, सोयाबीन उत्पादक, लिंबू, मोसंबी तो पण होरपळतोय. सिंचनाच्या प्रकल्पाला पैसे नाही सांगतात, M S M S R D सीला चाळीस टक्के पैसे आहे. एशियन डेव्हलपमेंट बँकेने पाचशे पाचशे कोटीचे पाचशे बेडला जे पैसे येत आहेत ते खर्च करत नाही. म्हणजे इकडे तुम्ही प्रस्ताव पाठवा, पोखराचा दुसरा टप्पा पाठवायला यांना वेळ नाही, जो शेतकऱ्यांना लागतोय, बिचारे शेतकरी वाट पाहत आहेत, तो प्रस्ताव पाठवत नाही यांना, कारण याचा चिरीमिरी नाही भेटणार ना, कारण ते गाव पातळीवर जात आहेत पैसे, इंडिव्हिज्युअल प्रस्ताव होते ते यांना भेटणार नाही, दलाली करायला भेटणार नाही यांना. इथं कसं लमसम त्या ठिकाणी दलाली करायला भेटते, मेवा खायला भेटतो. आणि दुर्दैवाने कुठे शेण खायचं, कुठे नाही खायचं, किती खायचं, किती किती तुमचा त्या ठिकाणी आपण जे म्हणतो सत्तेमध्ये गेल्यावर तुमच्या डोक्यात धुंद येईल. आणि म्हणून मी जे वाक्य बोललो की सुवर्णनगरी असलेल्या आमच्या जळगावातल्या सुवर्ण अक्षरात लिहिल्या जायला पाहिजे, अशा तीन मंत्र्यांची कारकीर्द असली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही सकारात्मक आंदोलन करायला तयार आहेत. आम्ही नुसतं संघर्ष रस्त्यावर करून आरोप आणि आरोळ्या मारायला नाही, आम्ही आम्ही जी आर घेऊन त्याला पर्याय देतोय आम्ही त्यांना.
पर्याय येतो. एडीबीत पैसे मिळत आहेत, एनडीआरएफ मधून पैसे मिळत आहेत, मनरेगातून पैसे मिळत आहेत, त्याला पर्याय आहेत, त्यानुसार कार्यवाही करा. एवढंच पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आजचे विषय होते.